खासदारकीच्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने शिवसैनिकांनी आपली निष्ठा पणाला लावली, म्हणूनच ही बाजी मारता आली. सगळ्यांनाच विकत घेता येत नाही हा धडा विरोधकांना शिकवला तो खऱ्या शिवसैनिकांनी, असे सांगत खासदार सुरेश म्हात्रे यांनी टिटवाळा येथील ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचे कौतुक केले. अजिंक्य शिवसेना शाखा मांडा टिटवाळा आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम सोहळ्यात ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर टिटवाळा येथे प्रथमच शिवसेना शाखेच्या वतीने आयोजक किशोर शुक्ला यांनी खासदार म्हात्रे यांचा सत्कार समारंभ सोहळा आयोजित केला होता. याच कार्यक्रमात एस एस सी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या टिटवाळा शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अभ्यासिकेतून अभ्यास करून विविध प्रशासकीय सेवेत दाखल झालेल्या अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार तसेच शासकीय दाखले वाटप इत्यादी कार्यक्रम देखील यावेळी संपन्न झाले. खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांच्या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजन कल्याण पश्चिम विधानसभा संघटक किशोर शुक्ला यांच्या वतीने अजिंक्य शिवसेना शाखा मांडा टिटवाळा येथे हा भव्यदिव्य कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी अल्ताबाई शेख, उपनेते शिवसेना, सचिन बासरे, कल्याण शहर प्रमुख शिवसेना, रवींद्र कपोते, विधानसभा संघटक कल्याण पश्चिम, किशोर शुक्ला, विधानसभा संघटक कल्याण पश्चिम यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.